रायगड जिल्ह्यात भात लावणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. यंदा त्र्याऐंशी हजार हेक्टरवर लागवडीचं उद्दिष्ट आहे. महाड परिसरामध्ये सध्या लावणीची कामं सुरू झाली आहेत. यंदा वेळेआधीच पाऊस आल्यानं अनेकांना चिखल पेरा करावा लागला होता. शेतात गवत उगवलं होतं तरी देखील लावणीची कामं वेळेवर सुरू झाली आहेत. उत्तर पुणे जिल्ह्यात यंदा चांगला पाऊस झाला आहे. शेतकऱ्यांची सध्या खरीप हंगामाच्या पेरण्यांची लगबग सुरू आहे. शेती मशागत करून शेतात सोयाबीन, बाजरी, मूग यासारख्या खरीपाच्या पिकांची पेरणी शेतकरी करतायत. पावसानं हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. जळगाव जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून अनेक भागात पावसाची रिपरिप सुरू आहे. खरीप पिकांसाठी रिपरिप फायदेशीर असल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. मात्र जिल्ह्यातल्या काही तालुक्यात तुरळक पाऊस झाला असून त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. भंडारा जिल्ह्यात पावसानं दांडी मारली, त्यामुळे शेतकरी बांधव संकटात सापडलाय. जून महिना शेवटच्या टप्प्यावर आला तरीही भंडारा जिल्ह्यात अठरा टक्के पाऊस पडलाय, त्यामुळे शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा आहे.
Peek Pani powered by Nature Care फर्टिलायझर्सचे green harvest special दर्जेदार सेंद्रिय खत.
Zee चोवीस तास.